मातृत्व, कर्तृत्व, दातृत्व याचा अनोखा संगम म्हणजे आमची आई. आपणास कळविण्यात येते की कैलासवासी सौ सखुबाई पंढरीनाथ चावडे यांचे प्रथम पुण्यस्मरण शुक्रवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता आयोजित केले आहे. तरी सदर प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शोकाकुल पंढरीनाथ विठोबा चावडे गुरुजी पती, निवृत्ती विठोबा चावडे दीर, जगदीश पंढरीनाथ चावडे मुलगा, डॉक्टर शारदा जनार्दन बोतले मुलगी, मीनल मंगेश बिन्नर मुलगी, नंदा दीपक बेनके मुलगी, ठकाजी सोमाजी लांडगे सर भाऊ, खुशी मंगेश बिन्नर नात, अर्जुन जगदीश चावडे नातू, सोमनाथ विठोबा चावडे दीर, शशिकला जगदीश चावडे सून, जनार्दन विठ्ठल बोतले जावई, मंगेश पुंजाराम बिन्नर जावई, दीपक बहिरशेठ बेनके जावई, शिवांश जनार्दन बोतले नातू, ज्योत्स्ना दीपक बेनके नात, समस्त चावडे परिवार व आप्तेष्ट. ठिकाण चिंचवणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. कीर्तनकार ह भ प राजेंद्र महाराज सदगीर यांचे नऊ ते अकरा वाजेपर्यंत कीर्तन होईल.